श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित श्री दत्तमहात्म्य. मागील अध्यायात आपण पाहिले की अर्जुन ज्ञान व मुक्तीचा मार्ग मिळावा आणि त्याचा उद्धार व्हावा यासाठी पुन्हा एकदा दत्तगुरूंच्या भेटीला गेला. तर आपण पुढे पाहूयात अध्याय 8वा. दत्ताने अर्जुनाचे मन जाणले व म्हणाले, बरे, तर मग प्रथम शास्त्राचे मर्म सांगतो, ते तू जाणून घे. एकदा इंद्र आपल्या गुरूंपाशी गेला. तेव्हा गुरु शिष्यांना वेगवेगळ्या शास्त्रांचे शिक्षण देत होते. ते पाहून इंद्र म्हणाला, आपण यांना या शास्त्रांचे शिक्षण का देता? हे आधीच विषयासक्त आहेत. तशात लौकिक शास्त्रे शिकून हे आणखी आसक्त होतील. तेव्हा गुरु म्हणाले, इंद्रा, तू आश्चर्य मानू नकोस. शास्त्रे बाधक होत नाहीत. मी तुला 7 गाथा सांगतो, त्या ऐक, त्यामुळे तुझा संशय मिटेल. पूर्वी कापिल्य नगरात एक वास्तुरचनाकार राहत होता. त्याने बांधलेल्या वास्तू निर्दोष असत. त्याने बांधलेल्या वास्तूत राहणाऱ्यांचे नेहमी कल्याण होत असे. पुढे तो निधन पावल्यावर स्वर्गाला गेला. तिथले सुख भोगून पुन्हा पूर्वपुण्याईमुळे राजा होऊन जन्मला. तिथे सुद्धा न्यायनीतीने राज्य करून सुखाने मरून तो स्वर्गात गेला. मग त्याला पुढचा जन्म ब्राह्मण कुळातला मिळाला. तेव्हा त्याचे नाव होते देवशर्मा. त्यावेळी त्याने ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम यातील कर्तव्ये शास्त्रानुसार पार पाडली. पुढे तो वनात गेला व गुरूंच्या उपदेशाप्रमाणे ध्यानधारणा करीत राहिला. त्यामुळे त्याला जिवंतपणीच विदेहमुक्तीचा लाभ झाला. शास्त्रानुसार वागत गेल्यामुळेच त्याला क्रममुक्ती प्राप्त झाली. आता दुसरी गाथा ऐक. नर्मदा किनारी माहिष्मती नगरात एक संगीत निपुण ब्राह्मण होता. त्याची इच्छा अशी होती की सुलक्षणी अशी पद्मिनी स्त्री पत्नी म्हणून मिळावी. मग तो राजापाशी गेला. राजाने येण्याचे कारण विचारले. तेव्हा त्याने आपली इच्छा राजापुढे व्यक्त केली. राजाने त्याला आपलीच मुलगी दाखवली. तिला पाहताच तो कामबाणामुळे बेशुद्ध होऊन पडला. त्याचप्रमाणे ती सुद्धा तशीच कामबाणामुळे बेशुद्ध होऊन पडली. दोघांची अवस्था सारखीच झाली.
आता त्या दोघांची अवस्था पाहून व राजा स्वतः निपुत्रिक असल्यामुळे राजाने त्या ब्राह्मणाला घर जावई करून घेतले. दोघेही एकाच वेळी मरण पावली आणि गंधर्व लोकी गेली. तेथेही पती पत्नी होऊन उभयता गायनवादन करीत असत. एकदा त्यांचे गायन शिवाने ऐकले व संतुष्ट होऊन त्यांची रवानगी स्वर्गात केली. तिथे असताना एकदा ब्रह्मलोकात काही उत्सवासाठी गंधर्वांना आमंत्रण होते. त्यावेळी त्यांचे गाणे सर्वात उत्कृष्ट ठरले. तेव्हा ब्रह्मदेवाला खूप आनंद झाला आणि त्याने ब्रह्मलोकात त्यांना ठेवून घेतले. अशा प्रकारे ते उभयता मूळचे कामशास्त्र प्रवीण असूनही उपासकात जे स्थान मिळते ते त्यांना मिळाले. शास्त्रांचे तत्व जो जाणतो तो मुक्तीलाच जातो. श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित अध्याय 8 इथे समाप्त होतो.